नारायण राणे यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा खास किस्सा सांगितला आहे. बाळासाहेबांनी नारायण राणे यांना मुख्यमंत्री व्हायचं का विचारलं, त्यावर नारायण राणे काहीसे गडबडले, काय उत्तर द्यावं त्यांना कळेना. पण बाळासाहेबांनी पुन्हा विचारलं आणि राणेंनी उत्तर दिलं. त्यानंतर बाळासाहेबांनी जी घोषणा केली त्यावर नारायण राणेंचाही विश्वास बसला नाही आणि त्यांनी बाथरूममध्ये जाऊन पत्नीला फोन करत घडलेला किस्सा प्रकार सांगितला. काय होता तो किस्सा, ऐका नारायण राणेंच्या तोंडून.
तुम्हाला एक आठवण सांगतो आणि मग राजकारणाच्या निवडणुकीवर येतो. मी मंत्रालय करून घरी चाललो होतो, चौपाटीपर्यंत आलो आणि उंच्या गाड्या बाजूला केल्या. बरोबर एक मित्र होता, बोलो का आपल्या गाड्या बाजूला करतात, बघ जरा मागे. नाही साहेब म्हणे तो मुख्यमंत्र्यांची गाडी येते म्हणून आपण, अरे आपण टॅक्स भरतो, रस्त्यावरचा गाडी नाही काय बोलतो, मुख्यमंत्री गाडी आली का बाजूला कर. म्हणलं रवी आपल्याला पण मुख्यमंत्री व्हायला लागेल. हे वेड्यासारखा विचार करायचा, वेड्यासारखं. पण मी लोक काय म्हणतील याचं नाही. एक विषय आमचे मित्र बाईकवाले आता पण जाण्या अगोदर समोर आणतील, तुम्ही आता ना ओवाळता तळी आणता, यांच्याकडे माहीत असतो ओवाळ. तुम्ही मला सांगा, एक दिवशी बाईक घेऊन आले GT वर आणि मला घरी आले, मंत्री होतो, मला विचारलं तुम्ही मुख्यमंत्री होणार काय? मला मुख्यमंत्री होणार काय माझ्या हातात नाही ना, मला मुख्यमंत्री पद मला आवडतं आणि ती माझी महत्वाकांक्षा. बोललो म्हणजे तुम्हाला आवडतं? हो आवडतं. मग म्हणजे याचा अर्थ बोला आता मनोहर जोशी त्यांना काढा आणि मला बसवा असं नाही, मला ते पद आवडतं आणि ते पद मिळवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात मी प्रामाणिकपणे करतोय. झालं, 2 तासाने बाळासाहेब ठाकरेंचा फोन, अरे काय बोललास? म्हणलं काय बोललो साहेब? अरे तू बाईकवर बोला मुख्यमंत्री व्हायचं. म्हणलं नाही साहेब मी येतो आणि सांगतो. आणि गेलो साहेब, मी साहेब व्हायचं नाही म्हणत, मला पद आवडतं, बोलू शकतो ना आवडतो. म्हणलं तू द्या न द्या तुमचा भ्रम, आवडतं सांगा, लोकांना कळली पाहिजे ना. आणि मग खरंच ज्या दिवशी मी झालो ना, म्हणजे माझं नाव डिक्लेअर झालं सेना भवनला, मी बाहेर बाथरूममध्ये गेलो आणि घरी फोन लावला, त्या बाहेर सगळे आमदार होते आणि सांगितलं तर साहेबांनी माझं नाव मुख्य डिक्लेअर. मला आपलं नेहमी मस्करी करता, आज पण ते मी म्हणलं खरं सांगतो, तिला विश्वास बसेल असो.